वहिनी हा मनू कशी आहेस? हो रात्र झाली हो ववसा आणपर्यंत रात्र झाली. मग मग बरे हो ना? चला कुठं ठेवायचा? आम्ही दर्शन घेऊन आधीच तयार.
देव पावलाय आम्हाला, तुम्हाला पण पावला.
पावलं चल
तुझ्या आतमध्ये. ओय हे द्या.
मावशे बरी आहेस ना? इकडे इकडे दादा तुझ्यान गेला कुठं?
याने हळद आणि पिंजरच्या ओल्या ह्याच्याने मोठे असे टाका.
नाही नुसती बस नाही एवढ्या चालतील पाच. आणि देवाची पुढे काढला तर चालेल तुम्ही.
तर मंडळी अशा रीतीने आता
जोरात तयारी चालू आहे.
जोरात तयारी चालू आहे. प्लस अशा प्रकारे सुप भरली जातात आणि कणा वगैरे काढला जातो. वहिनी कणा काढतायत.
बांतिवरा
ही दोन नंतर म्हणजे चालतील. ही पाच आधी
कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे त्याचा. गँग भारी आहे तुमची. सिद्धू पण आहे तुमच्यात. तर मंडळी
सुजन आलेला, सुजन गेलेला ना काल मुंबईत त्याचा.
डब्यात ठेवते मला.
तर मंडळी अशा रीतीने सुप भरायचं काम चालू झालंय हे बघा.
आई एक एक ठेव. आई पाच पाच नसते. हा काय पाच
तर ही वंशाची तयारी आहे. रात्रीपासून वंशाची तयारी केली जाते. म्हणजे सुप भरायला लागतात त्यांना, काय व्यवस्थित कणा काढून त्यांचा मान घेऊन सर्व गोष्टी केल्या जातात.
ही काय ठेवताय आई, हे काय ठेवतेस ग? हे काय ठेवतेस?
माडामाडाची पात.
ताडामाडाची पान.
नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा वंशाची सुपर रेडी आहेत.
वाना घे.
लग्नाची जो लग्नाचा वंश असतो तो आता आम्ही घेऊन जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तिथं पाच ठेव.
बापाशी जा, बापाशी जा.
बापाशी जा देवखोले. बापाशी नाही तिकडे. बापा दोन तांदूळ आहेत ना, घेतले.
हा आहे थोडेसे आहे.
जा, आहेत, आहेत. हाय, हाय.
हा
थांबा रुई, इकडे बघ.
हे घे बाप्पाच्या इथे काय.
हा
तरी
मोठ्या बाबांनीच घेतलाय तिला इकडे.
हा नंतर आम्हाला थोडासा
हा बाजूला हो अशी.
माग माग.
पडशील पडशील पडशील.
राहू दे आता, लागू दे, काय करते ते. ती सारखी म्हणजे का- काकी रागवली होती म्हणून आता आयलं मी म्हणून हे केलंच तसं सकाळपासून.
झालं सगळ्यांचं आल्या नाही.
उलटी सुलटी ठेवून नाही चालत म्हणून.
नाही.
नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता मी माझ्या लग्नाच्या वंशाची सुपा घेऊन चाललो आहे सर्वकडं, म्हणजे पाच ठिकाणी जिथं आपला जो मान असतो तिथे मामांकडे, बाकी नातेवाईकांकडे. तर चला जाऊया. नाही, आम्ही निघालो आता माझ्या लग्नाचा
म्हणून मी नाही आणलं.
येऊ मी आहे.
वौसा घेऊन. तू वीर कॅमेऱ्याच्या आडवा येतोस नेहमी.
चल येऊ.
चला हा बाय.
हा अच्छा. हो. हा.
व्यवस्थित बाय. नमस्कार मंडळी, आता आम्ही आलोय मनीच्या मामाकडे. बघा पहिला ओवसा घेऊन. चला बघूया कशा प्रकारे ओवसाचा पहिला ओवसा कसा होतो ते. तर आम्ही चाललोय मनीच्या मामाकडे. घे डोक्यावर घे. ती तुझी करवली राहिली कुठं? घे हे चिमणे.
मागे.
हा जेवा दादा काका. मामी.
फोटो काढतो मला अगोदर सांगायचं.
नाही असं दे.
मी जास्त नाही ठेवला.
ते भरून घे.
काय नाही, तेच विचारते.
मला अजून भरायचं आहे.
भरू अजून.
नाही लागणार
चला आता मामाकडचा वोवसा भरून झालाय, तर दुसरीकडे जाऊया. चला.
अगं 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 ह्याला, अच्छा अच्छा, ह्याला घेऊन जाऊ नका.
तर म्हणजे आता आम्ही आलोय मावशीकडे वाण द्यायला. काका ओ हर्ष, हा तू कधी आलास हर्ष?
आजी.
हाजी चल. हायला.
हम्म शोना ए बबली, माझा पिल्लू आहे तो ग, माझा पिल्लू.
हम्म
किती दिवस झाले.
हायला मस्त केलंय.
बबल्या, हा गणपतीसाठी वेगळाच ठेवलाय.
हा असं असतो कायम का?
नाही नाही, काढतात ना.
तेच बोललो, मस्त मंदिरासारखं. नाही घरी जायला लागेल हो. मावशी सख्खी मावशी साई येडे अशी काय करते?
वाण मला इथं देणार हा?
नाही नाही घरात, छे घरात येणार.
अजिबात नाही मी देणार. मग
हे आईला आरू हा बघा.
हरामखोर मागं गेला.
आता आम्ही मनीच्या मावशीकडे आलोय वाण द्यायला.
राहतोस का आमच्याकडे? राहतोस काय? राहतोस का म्हटलं आमच्याकडे?
दादूस म्हणजे आता वाण देऊन झालाय आमचा मावशीकडे मनीच्या.
मुलांना वेलक्रोच्या घेत मुलांना वेलक्रोच्या घेतलंय.
आता आम्ही चाललोय दुसरीकडे.
मी मगाशी बोलले, मला बसने जावं लागेल.
अरे बापरे. तर चला मंडळी, आता आपण वाण देऊन चाललोय मावबनीच्या मावशीकडून आता आईकडे तिच्या. वौसा म्हणजे डेंजर काम असतं एकदम.
हे असं नका बोलू.
<clears throat> म्हणजे चांगलं असतं हो, म्हणजे फिरावं लागतं ना सर्वकडं असं.
परत एकदा
<clears throat> एक सर्व माणसं भेटतात एकत्र त्या निमित्ताने.
गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने.
हा गौरी गणपतीचा एक छान छान सण आहे हा. डेंजर म्हणजे ती आपला असं तोंडातून निघालं असं. तर चला, भेटी गाठी होतात बऱ्याचशा, नाही वहिनी?
नात्यांना उजाळा.
हा नात्यांना उजाळा. डोक्यावर घे सूप, हे घे रुमाल घे. हा बघ रुमाल घे.
मारलं का त्यांनी? हा, रुपेशने हे नाही केलं,
हं? थांब एक मिनिट,
गाडी लॉक नाही केली.
असू दे. हा चल.
एवढं हे झालंय ते काय?
आले बस काय.
कोण आहे? स्टॉप. मज्जा झाली दादा तुझी तर, कमाल हो गया. काकीने पॅक केली ना म्हणून.
मम्माकडे दे, ते मम्माकडे दे, ते मम्माकडे दे. खाली इकडे तिकडे फेकायचं नाही. ते मम्माकडे दे तुझ्या हातातलं. तुला खायचंय ते.
त्याच्या फक्त त्याच्या हातात.
आता आम्ही मनीच्या इथून वाण देऊन आता आम्ही चाललोय चंद्रनगरला. तर झाले आमच्या शेवटच्या वंशाला मावशीकडे आलोय. वहिनी
तू दो- दोन मिनिटं तिथेच थांब हा.
वहिनी वरे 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 थोडी.
चप्पल काय पाणी होतं
हा बस थांब
घेऊन गेले होते मी.
वहिनी.
हो, पागोलीच्या बाहेर आहे.
आता पावसात राहा बाहेर. हो, पागोळीच्या बाहेर हो.
वहिनी.
हो हो.
हा मनू, कशी आहेस? हो.
रात्र झाली हो ववसा आणपर्यंत रात्र झाली.
मी आज वाटच नव्हती बघत.
मग
लांबची दुकानं पहिली गेली ना.
लास्ट तुमचा स्टॉप आहे
घातलं काय रे
मग
जवळचा.
बाईने चप्पल?
बरे हो ना? चला कुठं ठेवायचा? आम्ही दर्शन घेऊन आधीच तयार.
देव पावलाय आम्हाला, तुम्हाला पण पावला.
पावलं.
जा आतमध्ये जा.
चल
तुझ्या हातमध्ये. ओय हे द्या.
होय.
मावशे बरी आहेस ना?
हो आहे बरी.
इकडे इकडे दादा
भाऊ.
तुझ्यान गेला कुठं?
थांब, दिवा लागला, दोन मिनिटं थांब हा.
कसला कसला रागवतोय?
तर रात्र झाले, आता शेवटचे वाण देतोय आम्ही.
हम्म.
हां.
आमच्या मोठ्या बहिणी.
अं, हिचा पण सेम असंच भरायचं आहे ना?
हा, सेमच.
म्हणजे मी छोट्यांचा माहिती नाही मला.
काय बघतोस तू?
छोट्यांचं.
अरे.
हा वहिनी, चॉकलेट बिकलेट आणली ना, आता आम्ही पाठवून देऊ नंतर पार्सल.
बर बर.
तर थोडासा मान करून घ्या.
सावय बघते, सावय बघते, वाटलो का?
खाली उतरलाय हा.
तर मंडळी, अशा रीतीने आमचा वौसा संपलेला आहे आणि आता आम्ही निघालोय घरी.
मनीला आले.
हां, bye bye.
मनाला आलेला आहे आळस.
Love you too, bye.
Bye bye.
Bye. हा वंशाचा अनुभव सर्वांनाच येईल.
आज थकवा रा- जाणवतो गो.